केळीचं पान टरा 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 फाटलं
केळीचं पान टरा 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 फाटलं.
फाटलं
ही गडी काय म्हणतोय?
हा ए केळीचं पान टरा टरा फाटलं, आमच्या नवरदेवाचं तोंड का नाही बामणानं चाटलं.
हा.
काय दादा काय सांगायचं महाराज? बरं ना, तुम्हाला सांगते, हे आमचे दादा ओळख असेल तुम्हाला. हे म्हणले, ए दादा म्हणले, बाई तू फार मोठी झालेली आहे, तुला एखादा पोरगा बघितला पाहिजे, लगीन केलं पाहिजे, मावशी केलं पाहिजे का नाही? होय केलं पाहिजे का नाही? मदन वारन कळी उमलली, फुलाच रूप मला आल ग, सुगंधी किवडा अंगी भरला, वासान रान सार डोल ग. आता लग्नाच वय माझ्या झालं ग, आता लग्नाच वय माझ्या झालं, आता लग्नाच वय माझ्या झालं ग, आता लग्नाच वय माझ्या झालं.
आता लग्नाचं वहीच झालं, आता लग्नाचं वहीच झालं, आता लग्नाचं वहीच झालं, आता लग्नाचं वहीच झालं.
माझ मलाही कोड सुटना, नव्या चोळीची गाठ बसना, खांद्यावर
नव्या चोळीची गाठ बसना, नव्या चोळीची गाठ बसना,
खांद्यावरती पदर ढळेना, खांद्यावरती पदर ढळेना, केसाच झाल्यात जाळ ग, आता लग्नाच वय माझ्या ग, आता लग्नाच वय माझ्या झालं, आता लग्नाच वय माझ्या झालं ग, आता लग्नाच वय माझ्या झालं.
हे आता लग्नाचं वहीच झालं, हे आता लग्नाचं वहीच झालं, आता लग्नाचं वहीच झालं, आता लग्नाचं वहीच झालं.
हो हे बघा, नवरी मुलगी आलेली आहे, कोणाला आवत न दिलेलं नाही तरी पण माझ्या लग्नाला आलेली आहे ती. पण असू द्या, लग्न लावायचे म्हटलं का पाहिजे कोण? ब्राह्मण.
मंडपवाला पाहिजे पहिला.
मंडपवाला तयारच आहे.
ते
हा अय कोण आहे? तुम्ही दोघं पण मंडपवाला माझ्या लग्नाला जेवायला यायचं, जेवल्याशिवाय जायचं नाही. बँडवाला सांगितलंय बरं का. हा
बँडवाला तयार आहे.
तयार आहे का?
हो.
पण आता पाहिजे कोण लग्न लावायला? बामण काका आहे का तुमच्या गावात? काका कोण?
ए
तू काका? जरा खाली वाका, अजून लय बारकायच तू अजून.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
काका लग्न लावायला.
आवाज ही पिकर चालू आहे म्हणून तू बसली दे.
हा
तुला काका कशाला पाहिजे?
हा जेवायला.
कशाला पाहिजे? जेवलाय तो काका मगाशी.
मग आता कशाला आलाय?
तुला कशाला
तुम्ही कोण आहे?
एवढं कळत नाही का? पाहुणं तुमचं लगीन कोणी लावलं? मी लावलं. हा, तुमच्या लग्नात कोण होतं? अय, तुमचे लग्न कोणी लावले ते? सगळ्यांना विचार, अख्ख्या गावाची लग्न मी लावले ते. पाऊस बी चालू
बरोबर माझ्या लग्नाला पाऊस आला का नाही?
आलाय आलाय. तुझं लगीन लावायचं ठीक आहे, मी ब्राह्मण आहे, मी लग्न लावू शकतो.
हा लग्न लावणार?
हो.
आतापर्यंत किती जणांची लावली?
नऊ हजार सातशे एकवीस.
टिकल्या किती जणांच्या?
आता मी माघारी काही नांदाय गेलो तिथं.
बरं असू द्या, तुम्ही काका आहात. बरं नवरदेव आहे का इथं?
का नवरदेव आहे बघ, पावसात भिजायला लागलाय, कुठं काय दिसेना. अबा कुलाळवाडीत अशी लय पोर आहे ती, भरपूर पोर आहे ती.
आहे का?
ते एक बेंचवर पाय टाकून बसले. एक आता ह्यात ना आलं इकडे पळत, ते म्हणते माझा नंबर लागल का?
बर.
ही एका मांडीवर कवाजन आहे, दोन तास झालं
आओ ते अजून वयाच्या बाहेर आहे व. आता कुठं दुधाचं दात उगवा लागले आता?
नाही. मी यावळी जावळी जोड त्यातला एखादा बघती का?
आता कसं आहे माहित आहे का, त्यांचं वय होऊन गेलं या.
बोल. मग तुला नवरदेव पाहिजे तर कसा?
हा बघा काका, माझ्या माझ्या मनानं आणू का तुमच्या मनानं आणू?
बोल. तुझ्या तुझ्या मनानं तुझा तो नवरदेव बघ.
बघू का?
बघ,
ज्याला पसंत आहे ते आला तर, इथं आला तर नक्की येणार का तुम्ही?
हिथं आला तर हा नक्की येणार नाही.
ना
ए आपल्या गावची पोर आहे ती, भेणार नाही तुला.
नाही तर डोंगराला पाहिलं पळत जातील.
नाही नाही पळत नाही ते. बोलव, तुला बोलवायची बोलव.
बोलू का? हम्म. विचार काय हाय तुमचा हो पाहुण, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुण, विचार काय हाय तुमचा.
हे विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे तुमचा, विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे तुमचा.
डोळे कुणास काही बघता, डोळे रखून असं काय बघता बघता बघ.
ए
लाल शर्ट, विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय तुमचा.
एकदा झालाय. नाही नाही, इकडे इकडे. ए विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे तुमचा, विचार काय आहे तुमचा हो पाहुण, विचार काय आहे.
हो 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 काका, आबा का माझ्या माझ्या पसंतीने घेऊन येते, नक्की घेऊन येऊ.
घेऊन ये घेऊन ये. नाही
पहिल्यांदा मामाला घेऊन येऊ का पोराला घेऊन येऊ?
आता पावसामुळे मामा बिमा कॅन्सल कर.
नाही नाही, मामा आहे इथं, तयार आहे इथं.
तयार चालू मध्ये उठूया.
हा, आला तर आला आणि महागारे गेल्याच वाचून. ह्याला काय सोनं लागले का आणि ह्याला काय सोनं लागलंय का, सोनं लागलंय का आणि ह्याला काय सोनं लागलंय का?
सोनं लागले काय याला काय सोनं लागले काय, सोनं लागले काय याला काय सोनं लागले काय,
हे आला तर आला ना माघारी गेल्याचं वाचून आडले काय, आला तर आला ना माघारी गेल्याचं वाचून आडले काय, सोनं लागलंय काय तुला काय सोनं लागलंय काय, सोनं लागलंय काय तुला काय सोनं लागलंय काय?
सोनं लागले काय तुला काय सोनं लागले काय, सोनं लागले काय तुला काय सोनं लागले काय.
हो काका, हो काही नवरदेव कसा आहे
अय तुम्ही कोण? नाव नाव सांग.
माझं नाव प्रमोद वाघमोडे, कुळाळवाडी.
प्रमोद. गाव? लगीन झाले का?
झालं की
पहिली बायको आल्या का?
आल्या
मग मरायला आला ते हिच्या नादाला लागलाय. तुमचं पहिले लगीन झाले तरी पण तुम्ही आलाय. मी किती हावर आहे तुम्ही सांगा बघू. अरे बापरे, जेवण ठीक आहे, लोणचं लय तिखट आहे. मरचाला ही रोज एका गावात रोज एक लगीन करते, कुठं जात?
त्याला घालू की आपण बिरशीची पूड.
ठीक आहे. ए पोरी, आमचा नवरदेव तयार आहे.
काका?
बोल.
नवरदेव चापचून बघा,
हे एक नंबर, एक नंबर आहे, एक नंबर बॉडी बिल्डर आहे, एक नंबर आहे, पैलवान आहे.
माग पुढे बघा, बघा बा नवरदेवान ढुकणे राडकिल्या का
नाही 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 नाही, छाती भरदार दंड पिळदार, तुला असा असावा सरदार.
रे?
हो बघ, तुला पसंत आहे का?
हाय हाय
आहे का? मग आता पडदे लगीन लावून पाहुणं, तुमची मालकीन इथं आली तर सांगा तिची माफी मागा लग्नाला उभा राहा. आल्या का इथं?
ना
मग त्यात डेअरिंग त्यामुळेच केलंय. तरी म्हटलं अख्ख्या गावात न भेणारा एकटाच कसं काय गावला? नाही सगळेजण घाबरतील.
आ बर बर हो, एक काम करा, आता आपल्याला पाऊस चालू असल्यामुळे काय गोंधळ कळेना. हो, एक काम करा, हे हात पंचपाळ, हे आमटी गुळणी भात असं नाही ना, हे बघा कुक्कव बोला गुलाल इबीर आणि बुक्का हे असं आहे. महामंडले की व्हायचं, तू बी तसंच करायचं. कळलं?
कसं करायचं?
ते काय असेल ते फर्स्ट आता वर नाही बरोबर. ओम श्री गणेशाय नमः. वा वा. ओ श्री गणेशाय नमः. श्री गोपाल कृष्ण भगवान भरा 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 खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. वा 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 वा. ए एकामेकाकडे बघू
अ काका तुम्ही सांगितलं पुढे बसून घ्या.
लगा काय माणसं आहे का तुम्ही? आता जे का उभा राहा, उभा राहा, तुम्ही काय बसण्याचे आहे नाही. उठा उठा, पावसामुळे सगळा गोंधळ झालेला आहे. अजून जरा हे द्या हो, एक मिनिट द्या, असू द्या, तुम्ही थांबा जरा, उठा तुम्ही. आता तांदळाचे टायमिंग पावसामुळे लवकर घेतले बघा. तांदळाचे टायमिंग, तांदळाचे टायमिंग फक्त दोन मिनिट राहिले. पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, मित्र मंडळी, आडनाव काय वाघमोडे यांच्या लग्न मंडपात हजर राहायचं आहे. तांदूळ सर्वांना पोचले का? जर तांदूळ पोचले नसेल लांब नाही एक एक
दोंडा हाना बामणाला हाना.
मला नाही, मला नाही. आता बघा तुम्ही नवरदेव आहे, तुम्ही कोण आहे? मधीच उपट सुंड्या मध्ये मग गडी, ही गडी कोण आहे? नवरदेवाचा मामा आहे. मग एवढं बाशिंग मान आहे नवरदेवाला. एक एक सोडा, एक सोडा. आता मी सांगतोय हो का, तुम्हाला सांगतो, मी आतापर्यंत लग्न लावलेली, पाऊस आहे, गडबडीने लग्न झालं पाहिजे. ही पावसात लोक भिजायला लागलेली, बरोबर आहे का? तांदळाला तुम्ही आलाय ना, दोन मिनिटात लवकर लवकर लवकर. अहो तुम्ही धरा गो, तुम्ही गडबड करू नका, तुम्ही लय गडबड. उभा राहा, इकडे उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. दोनदा सोडा की तुम्ही. श्री गणनायकं गजमुखं मलाळे सिद्धी.
ए काका नवरदेव कोण आहे?
काय काय झालं?
थांबा.
कोण
नव तुझे लग्न कोणी लावले त्याशी?
लगा म्हातार झालंय आपण, त्या पोराला होती की कशाला तर तो बरोबर. पावसामुळे मला तुम्ही लवकर सांगायचं नाही का? आता इथनं हलायचं नाही गपचूप इथं दोन तास करू. आता हे कोण आहे? ताई आहे का? आता लगेच स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बाला आला का काय मग तुला काय कळतंय का? हे तर मग आला का अजून गुलू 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 लगीन तर होऊ द्या, तांदूळ पडू द्या, देवाला जाऊन या.
काय झालं?
काय माणूस आहे? नाव काय म्हणला?
नाव माझं आहे प्रमोद.
रे प्रमोदा. खरं पहिलं खरं सांगायचं, लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे? आता हलायचं नाही. ए पोरे हलू नको हा, कारण तुला पळून जायला जागा आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही.
ह्या साईडला तू उभा राहा.
हा,
तू जागा बदल, तू तू जागा बदल.
जागा बदलते.
आता शेवट असला पिकर सेट जर मला असताना चालू पावसात वा आली लग्न गटी जमी पनवरा. ए तू कुठे गेली? जरा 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 पाहू जरा.
यव्वाकडे आले.
कोणाकडं?
यव्वा ए यव्वा.
कोण येवा मला नाही कळलं ग.
हा
ते आमचा दादा सावंत सांगतो यान रे आता यान इल्ला मुत्तू.
दादा यव्वा का? अहो मी माझ्या मम्मीकडे आल्या.
तुमची मम्मी आहे तिथं?
हा
ओ मावशी तुमची पोरगी आहे का? मग तत्त कशाला पुराई ठेवून घेतल्या का?
ते ते म्हणल्या
अजून बारकी आहे मी हिला एखाद्या तळ्या बिळ्यात घाला की अरे पाठवा लागणार.
ए ती म्हणली लगीन झालं ना पाया पडायला येते आणि दोनशे एक रुपये देते.
नाही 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 तसे म्हणले, तसं म्हणलं का आजी?
होय,
म्हणला काय देऊ नका तिला. हे आता उठू नको, तुला सांगतो बरं.
अजिबात नाही.
आली लग्न गाठी जमी पनवरा घेऊन यावा घरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वादंत्री बहु गलबलान करणे कोर्या सदा मंगल शुभ.
सावधान, माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बेंड
लग्नाचा
बाजा वाजतो हिच्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो, हिच्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो.
बाजा वाजतो गाजतो वाजतो गाजतो वाजतो गाजतो वाजतो गाजतो माझ्या लग्नाचा
ए हिच्या लग्नाचा
भेंड बाजा वाजतो, हिच्या लग्नाचा भेंड बाजा वाजतो,
माझ्या लग्न.
हिच्या लग्नाचा
भेंड बाजा वाजतो, हिच्या लग्नाचा भेंड बाजा वाजतो.
हो हो हो. लग्न राव काय भारी झालं माहितीये का? एक नंबर. एवढा पाऊस चालू असताना देखील असं लग्न होत आहे म्हटल्यावर काय साधी
तुला कुणाला केला बामण?
इकडे इकडे हो. नाही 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 हो, मला सांगायचं होतं. मला सांगा, आता लग्न मस्त झालेलं आहे, आता फर्स्ट क्लास नाव घे.
हा नाव नवरदेव घेणार, मी घेऊ का? नाव काय र?
हॅलो, घे घे नाव घे, नाव घे
नाव काय?
नाव माझं प्रमोद.
प्रमोद, घे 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 लवकर.
अहो काका, पहिलं माझ्या नवरा नाव प्रमोदच होत.
तुझं दुसरं लग्न आहे का?
ए त्याला आय काय नाव घेते?
घे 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 घे.
केळीचं पान टरा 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 tour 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 फाटलं
केळीचं पान टरा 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 फाटलं.
फाटलं.
ही गडी काय म्हणतोय?
हा ए केळीचं पान टरा टरा फाटलं, आमच्या नवरदेवाचं तोंड का नाही बामणानं चाटलं.
हा, त्याला माझा काय संबंध आहे काय? खरं सांगा, लगीन कुणाचं? आपण नाव घेणार.
नाव सांगा तुम्ही दादा.
मी शिकवतो, तुम्ही घ्या मग घ्या.
मला नाही नाव घ्या येत.
घ्या. हॅलो, हो आता तुम्ही नाव घ्या. समोर होती दिवळ,
समोर होती दिवळ,
जोरात घ्याय राव काय तुम्ही. समोर होती दिवळ, देवळीत होती खिसनी.
समोर होती दिवळ, देवळीत होती किसनी. बरोबर आहे, बरोबर. तुमचीच बायको दिसते.
तुमची तुमची ए आगा तुझी तुझी पण घे. हे चांगलं घे नाव, घे नाव
आय काय नाव घेते?
घे.
जत बसणं मार्गापर्यंत पेरला लसूण,
जत पासून
मार्गापर्यंत पडला लसूण,
म्हणजे कुलालवाडीला आला नाही ना, माडगावपर्यंत.
अकोळ हा पेरला लसूण, नवरदेवाचं नाव घेते
हा, लसूण नवरदेवाचं नाव घेती
कशात बसू?
कशावर बसून?
ए
झालं ते संपलं. ते आता इकडं आता दिलं ना पंच पाडलाय ना. अहो आता चांगलं नाव घ्यायचं.
हा सांगा की तुम्ही.
जत तालुक्यामध्ये गाव माझं कुलाळवाडी, वार बहादरगडी.
जत तालुक्यामध्ये गाव माझं कुळाळवाडी.
जत तालुक्यामध्ये गाव माझं कुलाळवाडी, ही माझी बायको, ही तुमची बायको म्हणाय, ही तुमची बायको.
जत तालुक्यामध्ये गाव माझं कुळाळवाडी. ही तुमची बायको.
अहो म्या म्हटलं का तुमची, मग तुम्ही तुमची म्हणायचं नाही.
नाही हो, तुमचीच बायको आहे हो बुवा, मी नुसता उभा राहिलोय.
म्या मा मी माझी बायको म्हणते का मला का बसतोय नाही म्हण. अहो आता सरळ घ्या. जत तालुक्यामध्ये गाव, कारण ऑन रेकॉर्डिंग चालू आहे बघा, कुलाळवाडीचं नाव गाजलं पाहिजे, घाबरायचं नाही.
ओके, बरोबर आहे.
जत तालुक्यामध्ये गाव माझं कुलाळवाडी,
जत तालुक्यामध्ये गाव माझं कुलाळवाडी,
ही तुमची बायको
ही माझी बायको.
पोलीस पाटलाच्या म्हशीची रेडी.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
घे
सांगा मावशी, मी काय रेडी सारखी दिसती का? ऐका नाव घेते.
घे घे.
समोर ती दिवळ
समोर ते दिवाळ,
दूधचा पेढा,
दूध का पेडा,
देवतुता पेढा.
डोळे तुझा पेडा.
मी मस्त राहा ही मी मस मी मस मी मस्त हात ह्यांचा रेडा.
हा तू मस्त आहे की मग. ए, तो काय नाही, आवाज बी तसं निघाला.
नोकरवल्यानो या ग या या या, मैत्रिणी नोकरवल्यानो या या तुम्ही या ग या.
या ग
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी ज्या गावा हिच्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन हिच्या गावा हिच्या अंगाला हळद लावा.
ए मैत्रिणीनो करवल्यानो या ग या तुम्ही या ग या, मैत्रिणीनो करवल्यानो या ग या तुम्ही या ग या.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईल ही जगावा हिच्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल ही जगावा हिच्या अंगाला हळद लावा. ध्यानात ठेव, आज आपण या कुलाळवाडीमध्ये असा भरभरून पाऊस चालू आहे आणि आमचे कुलाळवाडीचा समाज एकही न घरी जाता जिथं जागा भेटल साऊंड सिस्टीम वाले हो कॅमेरावाले सगळीकडे कॅमेरा, जिथं जागा दिसल तिथं बसून या कार्यक्रम बघतात. या गावकऱ्याबद्दल एकदा जोरदार टाळी होत्या, जोरदार, सर्वांनी जोरदार जोरदार जोरदार. जिथं दिसतंय तिथं टाळी झाली पाहिजे. उद्या जाईल ही जगावा हिच्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
जाईल हिच्या गावा हिच्या अंगाला हळद लावा. हिच्या जाईल हिच्या गावा हिच्या अंगाला हळद लावा.
हो अव हळद वाटुनी वाटीला पाटा, हा अवगुणाचा नवरा मोठा. हळदी उठा आन नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसली चराचरी. अहो नागव्या नवरीनं नवरा नेसला, नागव्या नवरीनं नवरी विडली. अहो शेज मंडपी दोघेचे दोघी एका जनार्दनी नाचती दोघे.
सासरी जाते लाडाची लेक आज सासरी,
दिली परक्या घरी लेक एकुलती एक, दिली परक्या घरी लेक एकुलती एक, जाते माघारी जा सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. अरे खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना. मधुदेवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना. अरे खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना राहीना रे. मनुदेवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना.
हो हो हो, ए मला थांब, मला एक घोळ झालाय. पाठीमाग जा तुम्ही जरा, तुम्ही बसा पाठीमाग. ते हे सोड, हे सोड, हे सोड.